माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दुकानातील साठा व पॉज मशीनीमधील विक्री यामध्ये तफावत आढळल्याने solapur शहरातील एका कृषी निविष्ठा दुकानाचा खत विक्री परवाना कायमचा रद्द करण्यात आला असून त्याचबरोबर अभिलेख पूर्ण नसलेल्या इतर 11 दुकानाचे परवाने तात्पुरते निलंबित करण्यात आले आहेत. चालू कृषी हंगामात एकूण 15 दुकानांचे खत विक्रीचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाच्या पेरणीच्या तोंडावर मिश्र खतांचा काळाबाजार होत असल्याच्या तक्रारी वारंवार येत असल्याने या पार्श्वभूमीवर जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाने शहर व जिल्ह्यातील खत विक्री करणाऱ्या दुकानांची तपासणी केली. या तपासणीमध्ये 12 दुकानांमध्ये त्रुटी आढळल्या. यामध्ये अभिलेख पूर्ण नसणे, विक्री व साठ्यात तफावत असणे यासारख्या गंभीर बाबी समोर आल्या असून यामुळे दुकानांचे परवाने काही काळासाठी निलंबित करण्याचा आदेश देण्यात आला आहे. यामध्ये शहरातील बसवेश्वर कृषी केंद्राबाबत सातत्याने तक्रारी प्राप्त झाल्याने या दुकानाच्या खत विक्रीचा परवाना कायमचा रद्द करण्यात आला असून या कारवाईमध्ये इतर 2 दुकानांना सक्त ताकीद देण्यात आले आहे. जिल्हा भरारी पथक व तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली असून यापुढे कारवाई सुरू राहील अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.